येवल्यातील वाहनधारकांना यापुढे वाहतुकीच्या नियमांचे सक्तीने पालन करावे लागणार आहे. येथील विंचूर चौफुली अपघाताचा हॉटस्पॉट बनल्यामुळे लहान मोठे अपघात या ठिकाणी नित्याची बाब बनली होती. तर काहींना कायमचे अपंगत्व आले, तर काहींना आपला जीव गमवावा लागलाय. या ठिकाणी पोलीस कर्मचारी असून देखील वाहतुकीचा रेटा अधिक असल्यामुळे वाहनधारकांच्या बेशिस्त वाहतुकीने मोठ्या प्रमाणावर वाहतूक ठप्प होते. परंतु बेशिस्त वाहतुकीमुळे 13 एप्रिल रोजी भूमिका पटेल या 15 वर्षीय मुलीला आपला जीव गमवावा लागलाय. अपघात रोखण्यासाठी शहरातील सर्व पक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी नगरपालिका प्रशासन, अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे निवेदनाद्वारे सिग्नल बसवण्याची मागणी केली होती. वाहनांची वाढती संख्या लक्षात घेता आणि वाहतुकीची कोंडी लक्षात घेता यावर कायमचा तोडगा म्हणून सिग्नल बसवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यामुळे पुढील काही दिवसानंतर शहर तसेच परिसरातील नागरिकांना वाहतुकीचे नियम पाळणे बंधनकारक असणार आहे. तर यामुळे पादचारी, सायकलस्वार, बाईकस्वार यांच्या सुरक्षेचा प्रश्न देखील मिटणार आहे. यामुळे अनेक नागरिकांनी या निर्णयाचं स्वागत केलं असून समाधान देखील व्यक्त केलं आहे.